मार्केटमधून चिकन लॉलीपॉपचे पीस आणले आहे, ते चांगले साफ करून धुवून घेतले आहे. नमस्कार, मी श्वेता, श्वेताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे माझी चिकन लॉलीपॉप. मी या रेसिपीला सुरुवात करते. ते मार्केटमधून चिकन लॉलीपॉपचे पीस आणले आहे, ते चांगले साफ करून धुवून घेतले आहे. असे मोठे पीस होते जॉईंटमध्ये, त्यांच्यावरूनच कटिंग करून घेतले, असे निघाले. आता हे ना मी त्याचे हे करते, लॉलीपॉपसाठी ते खोलून घेते फोल्ड. मी असे हे प्रेस करून हे फिरवून घेते. चिकटलेले असते मांस हड्डीला, ते असं खोलून असं उलटी फिरवायचं. मी आता हे भांड्यामध्ये काढून घेते लॉलीपॉपचे फिरवलेले पीस. हे असे साईडला ठेवते. नंतर त्यामध्ये ही अद्रक लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट करून ठेवलेली आणि अर्धा लिंबू पिळते. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकते, एक कलर मसाला अर्धा चमचा, हे चिकन मसाला आणि हे दोन चमचे माझा घरगुती मसाला. थोडा यामध्ये मी रेड कलर थोडासा ऍड केला. आधी हे सर्व मिक्स करून घेते. हे कॉर्नफ्लॉवर आता मी हे पूर्ण नाही टाकणार, जेवढे माझ्या अंदाजे लागेल तेवढं. आधी एवढं टाकून बघते किती लागते. थोडं पाणी यामध्ये हे करते. कॉर्नफ्लॉवर थोडं घालते मी.
थोडं मीठ पण मी हे करते, पाव चमचा. मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम झालंय, स्लोच ठेवलाय मी गॅस. आणि मी आता हे लॉलीपॉप तळून घेते. दहा पंधरा मिनिटं मी ठेवले हे करत, सर्व मिक्स करून आता मी तळायला घेते. हे सोडते कढईत. तीनच पीस मी आधी हे करून घेते, कारण कढई लहान आहे, त्यांना जास्त टाकले तर ते हे होणार नाही, तळून नाही निघणार. मीडियम गॅसवर हे छान असे आता तळतात आहे. मी पाच मिनिटांनी ते काढते. छान असे तळले का पूर्ण हे मस्त असे आता तळले. मी काढते आणि दुसरे पीस कढईमध्ये टाकते. मी ही चिकन लॉलीपॉप केलेली डिश ही तयार झाली आहे. तर यासोबत खाण्यासाठी शेजवान चटणी आणि ही खोबऱ्याची चटणी घर घरी बनवलेली. कमी टाइम मध्ये आपण हे करू शकतो. आपल्याला जर कधी खावंसं वाटलं लॉलीपॉप तर बाहेरून आणून खाण्यापेक्षा आपण घरातच करू शकतो. तर माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.